नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण सूर्यमाला आणि पृथ्वी यावरचे काही प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? मंगळ, बुध, शुक्र, गुरु. योग्य उत्तर आहे गुरु. सौर मालिकेतील कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असे सुद्धा म्हणतात? शुक्र, शनी, मंगळ, प्लुटो. योग्य उत्तर आहे मंगळ. खालीलपैकी कोणत्या ग्रहाला उपग्रह चंद्र नाहीत? युरेनस, नेपच्यून, मंगळ यापैकी नाही. योग्य उत्तर आहे यापैकी नाही. सूर्यापासून निर्माण होणाऱ्या अतिनील किरणांना शोषून सजीव सृष्टीचे रक्षण करणारा ओझोनचा थर कोणत्या भागात आढळतो? तपांबर, मध्यांबर, स्थितांबर, बाह्यांबर. योग्य उत्तर आहे स्थितांबर. सौर मालिकेतील ग्रहांच्या उपग्रहांपैकी सर्वात मोठा उपग्रह कोणता? टायटन, गॅनिमेड, चंद्र, युरोपा. योग्य उत्तर आहे गॅनिमेड. पृथ्वीच्या सुमारे किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? एकाहत्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, सत्तर. योग्य उत्तर आहे एकाहत्तर. चंद्राच्या अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत येणाऱ्या पंधरवड्यास काय म्हणतात? कृष्ण पक्ष, तिथी, चंद्रकला, शुक्ल पक्ष. योग्य उत्तर आहे शुक्ल पक्ष. कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन भागात विभागते? विषुववृत्त, कर्कवृत्त, मकरवृत्त, रेखावृत्त. योग्य उत्तर आहे विषुववृत्त. लीप वर्षात एकूण किती दिवस असतात? तीनशे चौसष्ट, तीनशे पासष्ट, तीनशे सदुसष्ट, तीनशे सहासष्ट. योग्य उत्तर आहे तीनशे सहासष्ट. पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? रेखावृत्ते, अर्धवर्तुळाकार रेषा, अक्षवृत्ते, आंतरराष्ट्रीय वार रेषा. योग्य उत्तर आहे अक्षवृत्ते. कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत किती फरक असतो? चार मिनिटांचा, पंधरा मिनिटांचा, तीस मिनिटांचा, साठ मिनिटांचा. योग्य उत्तर आहे चार मिनिटांचा. जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल डॅश रेखावृत्तावर होतो. एकशे ऐंशी अंश, नव्वद अंश पूर्व, शून्य अंश, साठ अंश. योग्य उत्तर आहे एकशे ऐंशी अंश.
कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणतात? ऐंशी अंश पूर्व रेखावृत्त, एकशे ऐंशी अंश रेखावृत्त, नव्वद अंश पश्चिम रेखावृत्त, शून्य अंश रेखावृत्त. योग्य उत्तर आहे एकशे ऐंशी अंश रेखावृत्त. पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? शुक्र, शनी, सूर्य, चंद्र. योग्य उत्तर आहे शुक्र. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे डॅश म्हणतात. परिभ्रमण, परिवलन, गती यापैकी नाही. योग्य उत्तर आहे परिभ्रमण. कोणत्याही दोन ताऱ्यांमधील अंतर कोणत्या परिमाणाने मोजतात? किलोमीटर, मैल, प्रकाश मैल, प्रकाश वर्ष. योग्य उत्तर आहे प्रकाश वर्ष. सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? बुध, मंगळ, पृथ्वी, शुक्र. योग्य उत्तर आहे बुध. भूगर्भातील पदार्थांचा अभ्यास या शास्त्राचे खालीलपैकी नाव कोणते? मिनरॉलॉजी, मिटिअरॉलॉजी, मेटरॉलॉजी, ॲकॉलिस्टिक्स. योग्य उत्तर आहे मिनरॉलॉजी. सूर्यग्रहण कोणत्या तिथीला होऊ शकते? पौर्णिमा, अमावस्या, चतुर्थी, अष्टमी. योग्य उत्तर आहे अमावस्या. हॅलेचा धूमकेतू दर डॅश वर्षांनी दिसतो. शहाऐंशी, शहात्तर, शहाण्णव, पंच्याऐंशी. योग्य उत्तर आहे शहात्तर. खालीलपैकी तारा कोणता आहे? चंद्र, मंगळ, बुध, सूर्य. योग्य उत्तर आहे सूर्य. सूर्यमालेतील सूर्याला सर्वात लांबचा ग्रह कोणता? नेपच्यून, शनी, युरेनस, प्लुटो. योग्य उत्तर आहे नेपच्यून. हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. बावीस डिसेंबर, एकवीस मे, एकवीस जून, एकवीस जुलै. योग्य उत्तर आहे एकवीस जून. सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता? मंगळ, शनी, प्लुटो, बुध. योग्य उत्तर आहे मंगळ. चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो हे विधान एक मत आहे, धारणा आहे, वस्तुस्थिती आहे, दृष्टिभ्रम आहे. योग्य उत्तर आहे वस्तुस्थिती आहे. ताऱ्यांचे लुकलुकणे याचे कारण काय? ताऱ्यांमध्ये वेळोवेळी होणारे स्फोट, ताऱ्यांच्या प्रकाशाचे वायुमंडलातील अवशोषण, ताऱ्यांची गती, वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक. योग्य उत्तर आहे वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक.
कोणत्या ग्रहाभोवती कडी आहेत? शनी, गुरु, युरेनस, शुक्र. योग्य उत्तर आहे शनी. पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा कोणता? बुध, सूर्य, चंद्र, शुक्र. योग्य उत्तर आहे सूर्य. खालीलपैकी कोणता ग्रह नाही? रवी, बुध, शुक्र, गुरु. योग्य उत्तर आहे रवी. चंद्र दररोज अगोदरच्या दिवसापेक्षा किती मिनिटे उशिरा उगवतो? साठ, पन्नास, पंचावन्न, पासष्ट. योग्य उत्तर आहे पन्नास. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता? पृथ्वी, मंगळ, बुध, शुक्र. योग्य उत्तर आहे बुध. पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा करण्यास किती काळ लागतो? तीनशे पासष्ट दिवस, एकशे ऐंशी दिवस, एकतीस दिवस, चोवीस तास. योग्य उत्तर आहे तीनशे पासष्ट दिवस. पृथ्वीवर गोडे पाणी किती टक्के आहे? तीन, चार, पाच, सहा. योग्य उत्तर आहे तीन. राशी बारा आहेत तर एकूण नक्षत्रे किती आहेत? सात, बारा, चोवीस, सत्तावीस. योग्य उत्तर आहे सत्तावीस. खालीलपैकी कोणत्या ग्रहाभोवती असलेल्या दाट वातावरणात अमोनिया, मिथेन व हायड्रोजन या वायूंचे अस्तित्व आढळून आले आहे? मंगळ, प्लुटो, शनी, बुध. योग्य उत्तर आहे शनी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.